ते हे बंद पडलं का बघ बरं नेटचं.
त्या बॉक्सवरती तर ग्रीन लाईट आहे.
नाही, चालू बंद कर एकदा. लाईव्हला येणाऱ्यांचं स्वागत आहे. आणि आज तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या लाईव्हवरती आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सगळ्यांना मी आज thank you म्हणते, कारण माझे 5K subscriber पूर्ण झालेले आहेत. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा मला.
भावा बहिणींनो, अजून सपोर्ट करा. चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे माझं. मॉनिटाईज होण्यासाठी थोडासा सपोर्ट करा. सगळ्यांना नेटचा प्रॉब्लेम आहे बहुतेक. रेंजचा प्रॉब्लेम झालेला आहे आता. संध्याकाळ झाली, सगळ्यांच्या मोबाईलमधले नेट संपले की काय? लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा आणि लाईक पण करा. मस्त गावरान पद्धतीने सांडग्यांचा व्हिडिओ अपलोड केला मी आत्ता. लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही माझ्या लाईव्हला आले त्याच्याबद्दल पण तुमचे धन्यवाद. आज अक्षय तृतीयेला कुणी कुणी काय काय खाल्लेलं आहे सांगा कमेंट करून.
आमच्या गावाकडे तर आज मस्तपैकी चिंचोणी बनवतात, त्याच्यासोबत कुरड्या पापड्या तळतात, शेवया करतात, घरी बनवलेल्या शेवया, घरीच बनवलेलं मस्त लागतं. चिंचोणी, शेवया, कुरडया त्याच्यामध्ये मिक्स करायच्या, खूप छान लागतं ते. आजच्या दिवसाचा स्पेशल मेनू असतो तो गावाकडे. कसली भारी लागते गावाकडची चिंचोणी. कुणी कुणी खाल्लेली आहे गावाकडची चिंचोणी आणि कुणाकुणाला माहिती आहे चिंचोणी म्हणजे काय? कमेंट पण करा, कमेंट पण करा. त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, सजविली जिने सकाळची कुळी हो. खूप गरम होते, खूप गरम स्वयंपाक करेसपर्यंत.